हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आहे गजानन महाराजांचा प्रकट दिन. पेढ्यांचे मोदक केले मी आणि मग पिठलं भाकरी आणि याचा नैवेद्य दाखवला आहे गजानन महाराजांना. गजानन महाराज की जय. हां चला, हां आले आले आले, पेला शांदून गेला, खाल्ला गेला, <laughs> त्याच्यासाठी आला होता तो.
गणगण गणात पोते म्हणूया गणगण गणात पोते, गणगण गणात पोते म्हणूया गणगण गणात पोते. गजाननाच्या चरणी जुळवूया हृदयाचे नाते, गजाननाच्या चरणी जुळवूया हृदयाचे नाते. गणगण गणात पोते म्हणूया गणगण गणात पोते, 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 गणगण गणात पोते म्हणूया गणगण गणात पोते. आभाळाचे छप्पर ज्याचे घर हे दिसत नाही, आभाळाचे छप्पर घर हे दिसत नाही, वाऱ्याचे पाखरून स्वामी अंगावरती घे, वाऱ्याचे पाखरून स्वामी अंगावरती घे. चित्त तयाचे, चित्त तयाचे, चित्त तयाचे चेतना तुम्ही ब्रह्मानंदी रमते. गणगण गणात पोते म्हणूया गणगण गणात पोते, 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 गणगण गणात पोते म्हणूया गणगण गणात पोते. अजानुबाहू दिव्य रूपाची चोहीकडे हो कीर्ती, अजानुबाहू दिव्य रूपाची चोहीकडे हो कीर्ती. गणगण गणात बोते जपता होते इच्छा गणगण गणात बोते जपता होते इच्छा पूर्ती. दर गुरुवारी, दर गुरुवारी, दर गुरुवारी मंत्राची या शक्ती अधरी झरते. गणगण गणात बोते म्हणूया गणगण गणात बोते, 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 गणगण गणात बोते म्हणूया गणगण गणात बोते. गजाननाच्या दरबारी हो अनाथ नाही कोणी, गजाननाच्या दरबारी हो अनाथ नाही कोणी, नाही कुणी हो तहानलेला, नाही भुकेला कोणी, नाही कुणी हो तहानलेला, नाही भुकेला कोणी. झुणका भाकर, झुणका भाकर, झुणका भाकर महाप्रसादे मुखात अमृत होते. गणगण गणात पोते म्हणूया गणगण गणात पोते, गणगण गणात पोते म्हणूया गणगण गणात पोते. गजाननाच्या चरणी जुळवू या हृदयाचे नाते, गजाननाच्या चरणी जुळवू या हृदयाचे नाते. गणगण गणात पोते म्हणूया गणगण गणात पोते, गणगण गणात पोते म्हणूया गणगण गणात पोते, गणगण गणात पोते म्हणूया गणगण गणात पोते.
मिळेल ते खावे, कुठेही पडून राहावे, कुठेही मुक्त संचार यांच्या पदस्पर्शाने ही भूमी.
आमच्या एरियातले सगळेजण आले आता. सो प्रसादाला आलोय. पिठलं, पोळी, मोहनथाळ, मठ्ठा आणि भात आहे मसाला. आता सगळेजण बसले आमच्याकडचे, मी पण बसते. या जेवायला. शंभू, शंभू, हे काय आहे? शंभू, हे काय आहे? सांग लवकर.
बफी, बफी.
आ बफी. सो गाईज, छान महाप्रसाद होता, आम्ही छान जेवण करून आलोय. सो चला, आता आम्ही आमच्या घराजवळ असलेल्या गजानन महाराजांच्या मंदिरात जातोय.
गाडीत तर बसवायचं त्याला, काही चालवायचं नाही कुठे. पाच निघाले का?
राजे, राजे.
वा हो, रोज सहज दर्शन होणार आहे गजानन महाराजांकडे. आज आम्हाला असं पहिल्यांदा लाईनीत जावं लागतंय, नाही तर दर गुरुवारी सहज दर्शन होऊन जातं. छान बघा लाइटिंग, फुलं वगैरे सगळं लावलंय. आणि सकाळी मला मोदक करू दिले नाही त्याने, पेढा दे पेढा दे म्हणून त्याला जाऊ देत नाही तुम्ही.
हे जे करा.
चला इथे नमस्कार, इथे टाका, इथे टाका.
चला चला
चला चला, लवकर लवकर.
त्याला एक पेढा देतो त्याच्यात.
मध्ये नाही जाते.
ये. गजानन महाराज की जय. मस्त आहे.
कसा पेढा उचलून घेतलाय नैवेद्याच्या ह्याच्यातला. जय पण भोग गजानन महाराजांना नैवेद्य दाखवलेला आहे.
घाई न करता हळूहळू.
गणेश कॉलनीतलं मित्रमंडळ आहे, यांनी पायी वारी गेली होती यांची जळगाव ते शेगाव. त्याच्यामध्ये पप्पाला प्रसाद मिळाला. मग त्या आता म्हणे आम्हाला आरती करायची आहे, चला आम्ही प्रसाद बंद करतो. आता आम्ही नेहमी जातो ना त्या गजानन महाराजांना जायचंय आम्हाला जीवनमोती सोसायटीतल्या. चलायचं का बंडू? चला कायला बसू दे. आता आलोय ज्या मंदिरात, त्या मंदिरासाठी बघा लाईन, बघा लाईन. मंदिर दुसरीकडेच आहे. आम्ही तर गाडीत आहे, पण आपल्याला म्हटलं तू गाडी कुठेतरी पार्क कर आणि मला आणि शंभूला उतरव इथे, आम्ही रांगेत उभं राहतो. या मंदिरात आम्ही मुद्दाम लेट आलोय, कारण आम्ही एक दोनदा येऊन गेलोय. खूप गर्दी असते इथे.
हे पाय, एवढी रांग आहे अजून, म्हणजे ही दिसते एवढीच रांग नाहीये, याच्या पुढे खूप मोठी रांग आहे. आणि आम्ही एवढी रांग पार करून आलेलो आहे. शंभू, ए शंभू, कंटाळला का तू?
शंभू नाही म्हणा नाही.
हे पहा, हे रांग कुठे आहे बघा, तिथे त्या कोपऱ्यापासून.
आबू भवनानंद. आणि मंदिरात नेहमी ऑर्केस्ट्रा असतो या. चलो आता आम्ही इथे आलेलो आहोत, आता इथून मंदिरात जाणार आहोत आपण. शंभू चाल.
चपला कुठे काढायच्या म्हटलं?
पुढे पुढे.
बर, याला धर आता, उभं राहा. इथे बाजूला पण रांग आहे.
अगं हीच रांग इकडे जाईल, मग इकडे जाईल बाजूला.
आणि मग कुठे मंदिरात आहे. वा वा, आम्ही 9 वाजता आलो ना, कदाचित 9ला आलोय, 9:40 झालेले आहेत, 40 मिनिटं झाले आम्ही रांगेत आहोत. ते बघा, ती रांग मग ती रांग आणि मग कुठे मंदिरात दर्शन होणार आहे आज आपलं. बंड्या, शंभू, काय अजूनही आम्ही मंदिरापर्यंत पोहोचलो नाहीये. ही एक रांग बाकीच आहे, पण आम्ही जेवढं फिरून आलोय तेवढीच मागे पण गर्दी आहेच. गर्दी इतकी असते की प्रसाद संपलाय, फक्त भात शिल्लक आहे. बघा केवढे मोठे मोठे भांडे असतात, पुरी भाजी, त्यानंतर बराच पदार्थ असतात, पण इतकी गर्दी आहे मंदिरात की फक्त प्रसाद आणि मोहनथाळ आहे. चल पुढे. दगड उचलून आणलाय आणि तो पायाने उचलण्याचं काम चाललंय. आहे पा, रांगेत नंबर लागल्यापासून अशीच गोंधळ चालू. ए नको बेटा. आलो आलो आलो, फायनली पोहोचलोय आम्ही इथपर्यंत. चला चटाक, सोड इथून, चल. कर ना ते का पटकन.
माझी पर्स सांभाळता तो नेहमी.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
प्रसाद मिळालाय, आता प्रसाद खातोय आम्ही. बघा, 10:30 झालेले आहेत आणि आता आम्हाला प्रसाद मिळालाय, मसाले भात आणि मोहनथाळ आणि हिरव्या मिरचीचं लोणचं. त्यावर नको ठेवू ना ते. 8:45ला निघालो आपण, 8ला निघायला हवं होतं, यायला हवं होतं. आता या मंडपाच्या तिथे सुरुवातीला जिथे आम्ही एंट्री केली. हो बेटा, इथपर्यंत आता लाईन संपली आहे. 10:45 झालेले आहेत. घरी जायला 15 ते 20 मिनिटं लागतील आम्हाला. बरं चलो, या मंदिरात नेहमीच गर्दी असते, म्हणजे आज प्रकट दिवस म्हणूनच नाही तर. बघतोय का? चलायचा? चला, आता गाडी आहे घडली आणि ही जी दिसते मागची, त्या मागच्या गाडीपर्यंत लाईन्स होत्या. आम्ही आता छान मंदिरात जाऊन आलो, थकून गेलो. 9 वाजेचं घर गेलेलो. आज महाराजांचा प्रकट दिन सोहळा होता, त्यामुळे 2-3 ठिकाणी आम्ही नेहमी ज्या मंदिरांमध्ये जातो त्या मंदिरात गेलो होतो, दर्शन घेतलं. एक वेगळं समाधान असतं बरं का. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.